हां.
कुठं काय शेतीला, कुठं मालाला भाव आहेत काय?
आमच्या गावात काय विकास वाटा ना मला.
शेतकऱ्याला दोन हजारला खताची गोणी घ्यायची आणि काय परवडते मग?
हां.
जरांगे पाटलांनी जे भूमिका घेतलेली ते एकदम योग्य आहे.
आरक्षण द्यायलाच पाहिजे ना.
हं.
मुंडका बसून घेणार आता.
काय सरकारने योजना आणली, कसं वाटतं बरं?
चांगलं वाटतं.
सुरेश अण्णाच असेल तरच विकास होऊ शकतो.
भागात म्हणजे आता काय दुष्काळी भाग आहे आमचा.
पाटील म्हणते तीच होणार.
तरी पण आमचे टोटल कामं अण्णाच करतात.
आष्टीचा बसस्थानक आहे, अशीच अवस्था होती, पण चांगलं झालेलं आहे. पण काम जास्त अण्णा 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 लाडक्या बहीण योजनेतून महिलांना खुश करण्याचा प्रयत्न केला, तो चांगलाच आहे.
अण्णांनीच केले.
सासरवासनींसाठी चांगलं आहे.
हे तीन महिन्याकरता होईल फक्त एवढे, बस, बाकी पुढं राम राम होणार आहे.
लाडकी बहीण केली पण इथं शेतकऱ्याचं फार वाटोळं झालं ना.
राहिलं आता हे विकास हवा का नुसते आश्वासन आहेत सगळे.
पण आता मला वाटतं बाबा पाटील बोलले तर विकास होईना आता, जरांगे पाटील बोलले.
बोलण्यात काय मजा नसते, बोलून शांत बसणे.
केली आमदार नुसतं खायचंच बघत आहे सध्या.
पाच वर्षात कडाला व्हिजिट नाही बा.
आता फक्त कांद्याला भाव वाढला तर आता लगेच मला वाटतं महिन्यात लगेच कमी करणार. बीड जिल्ह्यात तर पाटील तर आधीच लागलेलं आहे.
नमस्कार, बेधडक चर्चा या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, सध्या आपण आहोत अ, कडा या ठिकाणी. तर अ, आपण सध्या कड्याच्या बसस्टॉपवरती आहोत. एकंदरीत या भागाची परिस्थिती, सामान्य लोकांच्या अडीअडचणी असतील, या सगळ्याच गोष्टीवर आपण लोकांना चर्चा करणार आहोत. नेमकं या भागाची परिस्थिती काय आणि आता विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्यात, आपण प्रत्येक भागात जाऊन लोकांची मतं काय आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नेमकं आता लोकांना नेमकं काय वाटतं, लोकांच्या भावना काय आहेत आणि दोन हजार चोवीसला नेमकं या भागाची परिस्थिती काय असणार आहे, राजकीय परिस्थिती बघणार आहेत. नेमकं लोकांना काय वाटतं ते आपण लोकांच्याच माध्यमातून जाणून घेऊयात. लोकांना नेमकं इथं काय वाटतं ते. काय तुमचं?
ज्ञानेश्वर बळे.
बळे दादा, आपण बघितलं तर तुमचं कडा हे गाव आहे इथलं, बरोबर? आणि आष्टी तुमचा तालुका आहे.
हो.
एकंदरीत या भागाची परिस्थिती काय आणि एकंदरीत आता बस स्टॉपवरती आल्यानंतर तुम्ही भेटलाय, काय परिस्थिती काय एकंदरीत?
या भागात म्हणजे आता काय दुष्काळी भाग आहे आमचा. पावसाची कमतरता असतात. या वर्षी झाला चांगला पाऊस, नाही तर पावसाची कमतरता असते काय.
बरं, हं.
पण मग अन्नाच्या मदतीने बऱ्यापैकी शासकीय कामं वगैरे, आता बसस्थानक आष्टीचं बसस्थानक आहे, अशीच अवस्था होती, पण चांगलं झालेलं आहे.
बरं. चांगलं झालं.
आणि हे पण होईल ना आता हळूहळू, आता चांगला रोड होतोय.
हं. तुमचे आमदार आजबे आहेत.
रोड झाल्यानंतर बस हा, आजबे आहेत आमचे आमदार, पण काम जास्त अण्णा अण्णा अण्णांचेच काम आहे.
अण्णांनीच केले. आजबे आमदार असून कामं झाली नाहीत म्हणायचं.
हां, पण अण्णांच्या मार्गदर्शनाखाली कामं झालेली आहेत, भरपूर कामं झालेली आहेत.
माध्यमातून कामं झालेली बरोबर. आता आपण बघितलं तर अ, एक सरकारनं आता नवीन योजना आणल्या आहेत, बऱ्याच विविध योजना आहेत, शेतकऱ्यांच्यासाठी असू दे किंवा महिलांसाठी असू दे. एक लाडकी बहीण योजना सुद्धा त्यांनी आणली, कसं बघता तुम्ही याकडं?
नाही, लाडक्या बहीण योजनेचा फायदा आहेच, परंतु शासनाने कसं आहे, आता लाडक्या बहीण योजनेतून महिलांना खुश करण्याचा प्रयत्न केला, तो चांगलाच आहे.
हं. हं.
परंतु शेतकऱ्यांचं जे कर्जमाफी आहे, असे असं कर्जमाफी केली पाहिजे.
हां, हां.
अजून अ, रोजगार उपलब्ध करून दिले पाहिजेत.
तरुणांच्या बेरोजगारीचा, बरोबर, हां.
नवीन तरुणांचा बेरोजगारीचा प्रश्न आहेच ना, रोजगार उपस्थित करून द्यायला पाहिजे.
हम्म, हम्म,
एखादी एम I D C आली पाहिजे आष्टी पाटोदा हे कडा.
हम्म. बरोबर बरोबर. म्हणजे तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न सुटण्यासाठी.
प्रश्न सुटेल. हां, जागा भरपूर आहे, फक्त पाण्याचा थोडा प्रश्न आहे, तो पाण्याचा प्रश्न सोडला पाहिजे.
बरोबर.
सरकारने.
नाही, म्हणजे दुष्काळी भाग आहे तुमचा आणि पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे.
महत्वाचा मोठा प्रश्न आहे पाण्याचा. आणि कसं आता ते वेस्टेज पाणी जे तिकडे चाललंय ते इकडे आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे सरकारने.
बरं. बरोबर बरोबर. अण्णांचं काम चांगलं आहे या भागात.
अण्णांचं काम चांगलं आहे या भागात.
एकंदरीत दोन हजार चोवीसला जरांगे फॅक्टर चालेल का?
जरांगे फॅक्टरचा भरपूर फटका बसन या, म्हणजे सगळ्याला सगळ्याच पक्षांना बसन जरांगे फॅक्टरचा. म्हणजे कसं आता इकडं वर्ग बहुतांश वर्ग इकडे ग्रामीण भागात मराठीच वर्ग आहे, त्यामुळे फटका बसणार.
तुमची भूमिका काय आहे आरक्षणासंदर्भात?
आरक्षणासंदर्भात आरक्षण आरक्षण हवंच आहे ना, कारण अं, आता समजा टक्केवारीच्या गुणवत्तेनुसार समजा होत आहेच, पण आरक्षण असल्यावर फायदा आहे ना त्याचा.
हम्म. बरं.
मराठ्यांना भरपूर फायदा आहे आरक्षणाचा. आणि जरांगे पाटलांनी जे भूमिका घेतलेली ते एकदम योग्य आहे.
हम्म. बर.
अमोल गावडे.
कुठले दादा, इथलेच?
आष्टीमधला मी.
आष्टी. दादा, आष्टीचा एकंदरीत या पाच वर्षाचा आणि पाठीमागच्या पाच वर्षाचा आपण तुलना केली, बरोबर?
हां हां.
तर एकंदरीत गावच्या विकासाच्या बाबतीत किंवा तालुक्याच्या विकासाबाबतीत कसे ब- परिस्थिती काय आहे?
विकास अ, जास्त नाही झाला ह्या पाच वर्षात.
हम्म. हम्म.
आता आमचं म्हणणं असं आहे, सुरेश अण्णाच असेल तरच विकास होऊ शकतो,
हम्म. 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 नाही तर नाही.
नाही तर नाही होत. नाही होतच नाही ना. आता बघतोय ना आपण, धोंडे झाले,
हम्म.
दरे आपलं हे झाले, आजबे.
दरेकर होते ना वाटतं मध्ये मधल्या काळात.
नाही, ते ते त्या- त्यांच्यानंतर अ, अण्णा होते ना. हम्म.
बरोबर बरोबर हां.
परंतु अन्न-
तर अण्णाच असावा. आता आम्ही पंधरा वर्ष झालं अण्णाला आमदार नाहीत अण्णा, तरी पण आमचे टोटल कामं अण्णाच करतात.
हा. विधान परिषदेवर होते ते.
हां.
पण त्यांच्या
तरी पण आम्हाला अण्णाच अण्णाच कामं करतात.
अण्णांनीच कामं केली. बरोबर.
ते असो आमदार नसो, काही असो, काम शंभर टक्के.
लोकांच्या मदतीला ते धावून जातात असं म्हणायचं.
तुमचं-
जरांगे फॅक्टरचा फटका बसेल असं वाटतंय का?
शंभर टक्के बटणार, ब बसणार ना.
हं. सर, सध्या सरकारनं विविध योजना आणल्यात आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत असू दे किंवा मग अ, अ, लहान आपले विद्यार्थी शाळेत जातात आणि मुली जातात त्यांच्यासाठी मोफत शिक्षण केलेलं आहे, याकडं कसं बघता?
हां हां. बरोबर आहे ना, चांगलं जनते गोष्ट आहे.
चांगलं आहे.
हो.
लाडकी बहीण योजना कायम टिकून राहावी का राहील का, काय वाटतंय याकडं?
नाही, राहिलीच पाहिजे ना.
हं.
हे फक्त मतदान आलं, राजकारण आलं, ह्या गोष्टीपुरतीच नाही राहिले पाहिजे, ते कंटिन्यू चालू राहिले पाहिजे.
हं, हं. हं. हं.
त्याच्यामध्ये अजून वाढ झाली पाहिजे. शंभर टक्के.
गोरगरिबांना फायदा होतो त्याचा.
हो, आता हे शेतकरी वर्ग जनक पूर्ण गोरगरिबाचं आहे सगळं.
हं, हं. बरोबर.
पिकअपमध्ये ना
हां, बाकीच्यांची बंद केली तरी चालेल,
हं.
आपलं काय आपलं
पण शेतकरी वर्गाची चालू ठेवली नाही, त्याच्यामध्ये वाढ केली पाहिजे शंभर टक्के.
चालूच ठेवलं. बरोबर.
रेखा रेखाला म्हणा तू बस, आम्ही तू तुझ्या मागं चलतो.
याच्यासाठी अ, नक्कीच महायुती सरकार काम करतं असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हां ना, करताय ना, काम करताय.
राज्यात पुन्हा अ, सत्ता बदल होईल का हीच पुन्हा येईल असं वाटतंय? ते त्याच्यामध्ये कसं होईल असं वाटतंय?
आणि ते कसं सांगणार?
नाही, पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल का महास महायुती येईल?
नाही झाली पाहिजे सत्ता बदल, नाही झाली पाहिजे, सत्ता
हां.
थांबा म्हणा, मला बी यायचं म्हणा, मला काय
बदल नाही झाली पाहिजे.
हं.
जायला.
सत्ता बदल नाही झाले पाहिजे, हाही सत्ता हो.
महायुतीचं सरकार चांगलं.
हा नमस्कार.
कुठले तुम्ही?
आंबोरा.
आंबोरा. तालुका तुम्हाला?
आष्टी, जिल्हा बीड.
आष्टी तालुका, जिल्हा बीड. काय तालुक्यातला अं, म्हणावा असं विकास वगैरे झालाय का नाही? म्हणजे कसं महिलांच्या पाण्याचा प्रश्न असतो, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असतो.
हो झालाय ना, झालाय ना.
झाले ना? ते कोणाच्या माध्यमातून झाले बरं असं वाटतंय?
हम्म. असं एवढं नाही सांगता येणार काही.
हां हां. लाडकी बहीण योजना आली ना, माहिती आहे का नाही तुम्हाला?
हो आली ना. हम्म.
काय सरकारने योजना आणली, कसं वाटतं बरं?
चांगलं वाटतं, बरं वाटतं.
हम्म, हम्म.
सासरवासनींसाठी चांगलं आहे.
चांगलं आहे.
हम्म.
तुम्हाला का- तुम्ही काय त्याचा फायदा करून घेताय बरं?
काय श- संसारात दुसरं काय काय होणार आहे तेवढ्याने.
हां हां. संसाराला हातभार होतोय म्हणा, आहे का नाही?
हम्म हम्म.
काय तुमच्या भागाचा विकास वगैरे काय झालाय का नाही?
विकास झालाय ना, रोड झाले तर ती झाले.
हां. अजून?
काय आता पक्की हे पांदी रस्ते अमकं तमकं हे कामं झालीतच ना काय.
हां हां हां. योजना बिजना काय आहेत का नाही सरकारच्या?
आहे ना पाईपलाईन योजना झाली तर गावानी.
हम्म. सरकारच्या कुठल्या कुठल्या योजनांचा लाभ घेताय बरं तुम्ही?
आता या सोजलधारा एक झाली, डांबरी रस्ता झाला, अशी कामं झाली तर.
हां. हम्म. आता लाडकी बहीण योजना आणली बुवा त्यांनी एक.
हा, तिचे पडलेत पगार लोकाला.
पडलेत ना पगार?
हो, पगार पडले.
हम्म. तुमचे आमदार आजबेत, त्यांचं काय काम वगैरे आहे का नाही भागात या?
हा, नाही आहे ना, बघा काम करतो.
चांगलं काम केलं त्यांनी.
हा, चांगलं काम केलं.
हम्म. दोन हजार चोवीसला आमदार होतील काय ते मग?
आता ते सांगता पुढचं का आपण जनतेचं काय सांगावं, पुढचं काय सांगता येत असतं.
हां हां. बरोबर आहे. शेतीला भाव आहे का नाही सध्या? काय शेतीची काय परिस्थिती आहे?
हा, शेतीला काय आता मालाला कुठं भाव येतो?
हम्म.
बारा हजार दहा हजारावरला उडी द्या तर सहा हजारांनी चालली, बारा हजारावरला मग सहा आठ हजारांनी चाललाय.
हां. हां.
कुठं काय शेतीला कुठं मालाला भाव येत कायची?
हम्म, लय अवघड आहे बुवा.
हा, फार मालाला भाव पडली. शेतकऱ्याला दोन हजाराला खताची गोणी घ्यायची आणि काय परवडत आहे?
हां.
मजुराला पाचशे रुपये रोज, बायाला गड्याला काय नाही परवडत शेतीत.
हम्म. शेती परवडणच नाही पण.
हे शेतकरी तोट्यात गेलेत सारी.
शेतीला सध्या भावाचा विषय, त्याच्यामुळे शेतीला लय शेतकऱ्यांचे वाईट दिवस आहेत.
हम्म, नाही नाही नाही, मार्केट नाही, अवघड आहे.
आणि
हम्म, हा, नाही.
हम्म. तुमचं नाव काय?
गोविंद सापते.
सापटे का? काय सध्या मग काय करताय तुम्ही?
शेतीच करतो ना काय.
शेतीच का? काय शेतात काय बरं आता मग?
हो, शेतात काय आपला कापूस लावलेला आहे.
कापूस आहे. उडीद बीड होता का नाही तुमच्याकडे काय?
हम्म. उडीद नव्हता.
पाऊस जास्त झाला यंदा, कसं काय बघता, कसं वाटतंय?
नाही, पाऊस आहे, प- म- पाणी ब- झालंय भरपूर यावर्षी.
हां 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 हां.
पावसाची नाही अडचण काही पण.
जरांगे फॅक्टर चालेल का विधानसभेला, जसं लोकसभेत चाललं तसं इकडं?
आता ते उद्याचं काय सांगता येते.
नाही नाही नाही, विषय कसा आहे, जरांगे फॅक्टर चालेल का बुवा? उद्याच नाही, पण जरांगे जसं लोकसभेला चालला बुवा, जरांगेंना अं, जरांगे हां.
चालन ना तसं चालन ना.
मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आरक्षण द्यायलाच पाहिजे ना, आरक्षण तर मिळायलाच पाहिजे.
हम्म. हम्म. आरक्षणामुळे कुठल्या कुठल्या अडचणी येतात बुवा समाजाला असं वाटतं?
आता समा नोकरीच्या मुलांना काय आता शेती, आता आमचे चौदा पंधरा झालेली मुलं आज शेती करतात.
आहे का बघा, आहे का?
हां, काय शेतीतच आहे शेवटी, काय करता येणार त्यांना.
लयच अवघड आहे.
हां, मुलांना काहीच करता येणार ना, शेतीत येतात आता मुलं.
हम्म. बरोबर.
दत्तू परदेशी काय भानगड आहे?
अं, भानगड सांगतो की तुम्हाला मी.
हे बोला ना.
इथलेच आहेत का तुम्ही?
हम्म.
काही विकास झाला की नाही इकडल्या गावचा काय?
चालूच राहिलं आता हे विकास हवा का नुसते आश्वासन आहेत सगळे.
हां.
बोलण्यात काही मजा नसते, बोलून शांत बसणे, वादविवाद करण्यात मजा नसते.
माझ्या नाही खरं, पण विकास झाला पाहिजे ना, आपण निवडून दिले लोकप्रतिनिधी असतात.
चला आता ते होईल इथून पुढं थोडं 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 थोडं.
तिथून मागचं काय मग?
इथून मागच्या पाच वर्षानंतर नाही, आता थोडंफार सुधारणा आहे हम्म.
झालेली म्हणा. तुमचे आमदार तर माहीत असेल तुम्हाला?
आज बी साहेब येतो दुसरं.
त्यांचं काम कसं आहे बरं?
पाच वर्षात काढायला व्हिजिट नाही बा.
व्हिजिटच नाही, अवघडच आहे. सरकारने एक योजना चालू केली, तुम्हाला माहिती आहे का, लाडकी बहीण योजना?
भरपूर चालू आहे.
कसं बघता बरं, चांगलं आहे का?
हे तीन महिन्याकरता होईल फक्त एवढे, बस, बाकी पुढं राम राम होणार आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं नाव बाळासाहेब अण्णा झिंजुरके.
झिंजुर्गे. कुठले तुम्ही?
धामणगाव.
धामणगाव. दादा, तुमचं धामणगाव असू द्या किंवा कडा असू द्या किंवा आष्टी असू द्या, भागाचा विकास वगैरे झालाय काय, तुम्हाला असं वाटतंय का?
काय विकास नाही बा सध्या आमच्या गावात तर काय विकास वाटा ना बा मला.
हम्म,
फार आमच्या पारात हे रोड बघा ना तुम्ही, इथं तर काय विकास विकास काय विकास नाही झाला पुढं.
हम्म, हम्म.
पण आता मला वाटतं बाबा पाटील बोलले तर विकास होईना आता, जरांगे पाटील बोलले तर.
जरांगे पाटील बोलले काय?
आता पाटील म्हणते-
इथल्या आमदारांनी काय कामं केली की नाही इथल्या?
आमदारांनी काय कामं नाही केली, आमदारांनी तर खायचंच बघत आहे सध्या, कामं काय नाही.
<laughs> नुसतं कायचं बघत.
हा, कामं काय नाही.
हं. पण आता सध्या बघितलं तर अं, या सरकारने योजना लागू केली बुवा, लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण केली, पण इथं शेतकऱ्याचं अं, फार वाटोळं झालं ना.
हम्म.
दुधाला भाव नाही.
हा.
आता फक्त कांद्याला भाव वाढला तर आता लगेच मला वाटतं महिन्यात लगेच कमी करणार ते. फक्त इलेक्शन झालं तर लगेच त्यांचं चालू झालं, कांद्याला भाव कमी.
परत चालू झालं त्यांचं.
हा.
आयला मग नुसतं त्यांच्या फायद्यापुरतंच म्हणायचं.
नाही, त्यांचा फायदाच फक्त, बाकी काय नाही.
हे आज बी तुमचे आमदार आहेत, त्यांनी काय कामं केली?
हा. त्यांचे काम मला काय एवढं वाटत नाही, फक्त आपले असे थोडे आहे तर पुढं मुडं पुढं मुडं, पण आमच्या धामणगावमध्ये तर काय अजून कामं वाटत नाही मला त्यांचे, दिसलेच नाही अजून. हम्म.
काय दोन हजार चोवीसच्या निवडणुका पण आहेत पुढं, जरांगे फॅक्टरीकडे चालेल कसं वाटतं?
एकच नंबर.
का बरं?
शंभर टक्के चालेल.
सांगा ना त्याची कारण सांगा.
कारण म्हणजे पाटील म्हणते तीच होणार आता. आरक्षणमुळं पाटील तर चालणार आहे, पाटील पाटील कोणत्या गोष्टी चालणार आहे?
हां.
एकच नंबर चालणार, पाटील म्हणते तीच होणार.
तेच होणार.
बीड जिल्ह्यात तर पाटीलचं आधीच लागलेलं आहे.
हा.
पाटील म्हणले तीच झालं आणि आता ती म्हणते तीच होणार.
हा. तेच होणार. आरक्षण दिलं पाहिजे सरकार.
आरक्षण तर शंभर टक्के दिलंच पाहिजे त्यांनी, आणि नाही दिलं तरी पाटील घेणारच आहेत आता.
घेणार आहे.
हा, त्यांचं मुंडक्या- सुट्टी काय आला आता?
सुट्टीच नाही म्हणा. मुंडक्यावर?
मुंडक्या बसून घेणार.